नमस्कार मित्रो हो मित्रो, शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट आहे. ते म्हणजे या वर्षाची नुकसान भरपाई खूप मोठ्या प्रतीक्षेनंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता जमा होणार आहे. कारण यासाठी शासनाने नवीन शासन निर्णय निर्गमित करून वाढीव निधी मंजूर केलेला आहे. तर मित्रो, चला या संदर्भातील ही महत्त्वाची अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्रो हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रो, पाहूयात कोणत्या वर्षीची नुकसान भरपाई कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच जमा होणार आहे. मित्रो, दिनांक 27 मार्च 2024 रोजी महसूल व वन विभागाने घेतलेला महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. राज्यात सन 2020 ते 2022 या कालावधीत नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेतीपिकांच्या व इतर मालमत्तेच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत वाटप करण्यासाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्याबाबत शुद्धीपत्रक या ठिकाणी शासनाने निर्गमित केलेलं आहे. मित्रो, सन 2020 ते 2022 या कालावधीत नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेतीपिकांच्या व इतर मालमत्तेच्या नुकसानीकरिता बाधितांना मदत वाटप करण्यासाठी समक्रमांकाच्या दिनांक 21 फेब्रुवारी 2024च्या शासन निर्णयान्वये निधी वितरित करण्यास मान्यता दिलेली एकूण रक्कम जी होती ती 106,64,94,000 इतकी होती. आता मित्रो, ही रक्कम वाढवून आता याऐवजी 112,39,21,000 निधी मंजूर केलेला आहे. तर मित्रो, या शुद्धीपत्रकासोबत एक प्रपत्र देखील जोडण्यात आलेलं आहे आणि या प्रपत्रामधून कोणकोणत्या विभागातील कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी निधी मंजूर करण्यात आलेला आहे आपण या ठिकाणी पाहू शकता. तर कोकण विभागातून जानेवारी 2021, मे 2021, जून ते ऑक्टोबर 2020, जानेवारी 2022, ऑगस्ट ते सप्टेंबर 2021, ऑक्टोबर 2022, त्याचबरोबर जुलै 2021 आणि जून 2022 या कालावधीमध्ये मित्र हो झालेल्या नैसर्गिक नुकसान भरपाईसाठी रायगड, सिंधुदुर्ग, ठाणे, रत्नागिरी, पालघर या कोकण विभागातील जिल्ह्यांसाठी मित्र हा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर कोकण विभागासाठी एकूण 11,58,60,000 निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर मित्र हो, नागपूर विभागातून जून ते ऑगस्ट 2022, सप्टेंबर ऑक्टोबर 2022, त्याचबरोबर सप्टेंबर ऑक्टोबर 2022, जून ते ऑक्टोबर 2022, जुलै ऑगस्ट 2022 या एकत्रित प्रस्तावानुसार मित्र हो नागपूर विभागातील भंडारा, गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, त्याचबरोबर नागपूर, वर्धा या नागपूर विभागातील जिल्ह्यांसाठी मित्र हो एकूण 37,23,90,000 इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर मित्र हो, नाशिक विभागातून जानेवारी ते ऑक्टोबर 2021, जानेवारी ते ऑक्टोबर 2021, त्यानंतर जानेवारी 2021, जानेवारी 2021 ते मे 2021, जून 2021, ऑगस्ट 2021, ऑक्टोबर 2021, ऑगस्ट सप्टेंबर 2021, जून ते सप्टेंबर 2021, त्याचबरोबर ऑक्टोबर 2022 या कालावधीमध्ये झालेल्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना, नुकसानग्रस्त नागरिकांना मदत देण्यासाठी नाशिक विभागातील जळगाव, नाशिक, धुळे, नंदुरबार, अहमदनगर या नाशिक विभागातील जिल्ह्यांसाठी मित्र हो एकूण 52,36,07,000 इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर छत्रपती संभाजीनगर विभागातून जून ते ऑक्टोबर 2022, एप्रिल ते जानेवारी 2022, ऑक्टोबर 2021 ते जानेवारी 2022 या कालावधीमध्ये प्राप्त झालेल्या प्रस्तावानुसार छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव या छत्रपती संभाजीनगर विभागातील जिल्ह्यांसाठी मित्र हो एकूण 10,98,89,000 इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर मित्र अमरावती विभागातून ऑगस्ट 2022 या कालावधीमध्ये झालेल्या नुकसानीसाठी अमरावती जिल्ह्यासाठी एकूण 2,85,000 इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर पुणे विभागातून मित्र ऑक्टोबर 2022 या कालावधीमध्ये झालेल्या नुकसानीसाठी कोल्हापूर जिल्ह्यासाठी 18,90,000 इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर मित्रो, अशा प्रकारे राज्यातील या जिल्ह्यांसाठी एकूण 112,39,21,000 इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर मित्रो, अशा प्रकारे सन 2020 ते 2022 या कालावधीमध्ये नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेती पिकांच्या व इतर मालमत्तेच्या नुकसानीसाठी ज्या नुकसानग्रस्तांना अजूनपर्यंत नुकसान भरपाई मिळालेली नव्हती, ती नुकसान भरपाई आता लवकरच या ठिकाणी वितरित केली जाणार आहे. ज्या शेतकऱ्यांची, ज्या नुकसानग्रस्तांची KYC पूर्ण झालेली आहे, अशा शेतकऱ्यांना आता मित्रो हा निधी लवकरच वितरित केला जाणार आहे. तर मित्रो, nuksan bharpai 2020 ते 2022 संदर्भात ही होती महत्त्वाची आणि दिलासादायक अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन अपडेटसह, नवीन माहितीसह. धन्यवाद.